कोल्हापूर जिल्हा परिषदेची आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर रोजी काढण्यात आली. यामध्ये शिरोळ तालुक्यातील दत्तवाड हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाला आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची जिल्ह्यात ओळख आहे. कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस उदय पाटील हे दत्तवाड जिल्हा परिषद गटातील असल्यामुळं सध्या महिला उमेदवार म्हणून युवा नेते उदय पाटील यांच्या पत्नी महिला नेता महिला नेत्या सौ दिपाली उर्फ राधा उदय पाटील यांच्या नावाची या मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. जिल्हा परिषद गटामधील राजापूर हे गाव दिपाली पाटील यांचं माहेर, तर दत्तवाड हे गाव सासरे. मागील अनेक वर्ष युवा नेते उदय पाटील व सौ दिपाली पाटील या मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये विविध उपक्रमांच्या व कार्यक्रमांच्या माध्यमातून संपर्कात आहेत. महिला आरक्षणामुळे दिपाली उर्फ राधा पाटील यांनीच दत्तवाड जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा आग्रह जनतेमधून होतोय. आपल्या कार्यतत्परतेनं व सामाजिक भान ठेवून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात नवा आदर्श घालणारे व्यक्तिमत्व म्हणजेच दिपाली उर्फ राधा पाटील. राजापूर गावच्या राजकारणातील आदर्श व्यक्तिमत्व पंचायत समितीचे माजी सभापती रविकांत कारदगे यांची पुतणी म्हणजे दिपाली पाटील यांना लहानपणापासूनच राजकीय व सामाजिक कार्याचा वारसा मिळाला आहे. त्यांचा विवाह दत्तवाडचे युवा नेते उदय पाटील यांच्याशी झाला आणि दत्तवाडमध्ये देखील आजी सासरे दत्तवाड गावचे सरपंच म्हणून काम पाहिले, तर सासूबाई देखील दत्तवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंच होत्या. तसेच चुलत सासरे देखील ग्रामपंचायत सदस्य होते. गेली चाळीस वर्षे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून सामाजिक का राजकीय काम करणाऱ्या पाटील कुटुंबात राहून दिपाली पाटील यांनी देखील सामाजिक कामाची सुरुवात केली. सद्गुरू बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं. तसेच तालुक्याचे काँग्रेसचे नेते गणपतरावदादा पाटील यांच्या विधानसभा निवडणुकीत खांद्याला खांदा लावून काँग्रेसचा गावोगावी प्रचार यंत्रणा राबवली. पाटील कुटुंबाचा वारसा, पारदर्शक समाजकारण व राजकारण यांचा ठसा दिपाली यांच्या कार्यात जाणवतो. तसेच दिपाली यांच्यासोबतच त्यांचे पती उदय पाटील यांचा देखील मतदारसंघामध्ये जनसंपर्क दांडगा आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दीपालीताईंनी महिला मंडळ, बचत गट आदी समाजोपयोगी संस्थांमार्फत भरीव कार्य करतायत. महिलांना स्वावलंबी व सक्षम बनवण्यात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. घरातील संस्कार, माणसं जोडण्याची कला आणि बोलका स्वभाव यामुळे त्यांनी अल्पावधीतच जनतेची मनं जिंकली आहेत. महिलांसाठी खास कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांनी त्यांना आनंदाचा क्षण दिलाय. क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात लिलया वावरणारे हे व्यक्तिमत्व भावनिक, अभिरुचीसंपन्न आणि जिद्दी आहे. दीपालीताईंचा प्रवास महिला सबलीकरणाचा आदर्श आहे. महिलांनी सुशिक्षित व्हावं, स्वतःचं मत निर्भयपणे मांडावं, स्वयंपूर्ण व स्वावलंबी बनावं यासाठी त्या सतत प्रयत्नशील असतात. गोरगरीब व दुर्बल घटकांच्या मदतीला धावणाऱ्या नेत्या म्हणून दिपाली पाटील यांची मतदारसंघात ओळख आहे. लहान वयातच त्यांनी उंच भरारी घेतली असून दत्तवाड परिसरातील तरुणींना नवा आदर्श घालून दिलाय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मतदारसंघातील व शिरोळ तालुक्यातील महिलांसाठी ठोस काम करण्याचा आणि त्यांनी निर्धार बोलून दाखवला. त्यामुळे दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात दिपाली उदय पाटील यांची उमेदवारी काँग्रेस पक्षातून निश्चित मानली जाते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर अनमली.